शिवनेरी गडाची माती करणारा शिवसैनिकात ऊर्जा निर्माण आशिष पांडे. देवडी शहरातील केदार लेआउट वार्ड क्रमांक एक येथे पक्षाने दिलेल्या शिवनेरी किल्ल्यावरील पवित्र माती संपूर्ण महाराष्ट्रात फिरून त्याची ऊर्जा निर्माण करून महाराष्ट्रातील जनतेला या मातीचे दर्शन होण्यासाठी गावोगावी फिरून व येणाऱ्या निवडणुकीत पक्ष संघटना बांधणीसाठी देवडी शहरात आशिष पांडे जिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली रमेश कडू उपजिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वात व माजी उपशहर प्रमुख नितेश भानारकर मीटिंग घेण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख सतीश बोरसे, तालुका संघटक संदीप कुचे, माजी शहर प्रमुख पंकज झोरे, माजी तालुका प्रमुख उपशाखा प्रमुख कुणाल किरनाके, शाखा प्रमुख नितेश सुरतकार, मंगेश रेवतकर, आकाश कांबळे, प्रज्वल अनासपुरे, चेतन शिंदे, रितेश सुरतकार, आर्यन आडसपुरे, कुणाल सुरतकार, मनोज कदम, सागर ढोंगळे, शुभम धुमाळ, साजन धोंगडे, मंगेश मगर, रोहन अडेकर, अमर कांबळे, अजेश कांबळे, मनीष चव्हाण, जगदीश काळे, कुणाल वळदे, अविनाश चव्हाण, निखिल धुमाळ, आशिष वैरागडे, बाबारावजी पवार, सतीश नायर तसेच देवडी शहरातील मा पदाधिकारी तसेच देवडी शहरातील माजी पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MISSION JANJAGRUTI न्यूज चॅनल करिता सागर झोरे, देवडी.